मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी केली पाहणी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आणि परिसराची पाहणी केली. 14 व 15 जून 2025 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा व मालवण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे चबुतराच्या बाजूने भरलेला मातीचा भराव किंचित प्रमाणात खचला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व चबुतरा पूर्णपणे मजबूत, सुरक्षित आणि सुस्थितीत आहे. चबुतऱ्याच्या मुख्य रचनेवर किंवा पुतळ्यावर कोणताही परिणाम झालेला नाही, असे मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी यावेळी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्यांच्या भोवतालचा परिसर यांची नियमित देखभाल आणि सुरक्षा परीक्षण या विभागामार्फत नियमानुसार सातत्याने करण्यात येते. सदर खचलेला भाग तात्काळ दुरुस्त करण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू करण्यात आल्या असून हे काम अत्यंत तत्परतेने या विभागाकडून करण्यात येत असल्याची माहिती सावंतवाडी सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तो पुतळा पुढील 100 वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना IIT Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांच्या डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा PWDला की पुढील 100 वर्ष नक्की टिकेल, त्याला काही होणार नाही. पूर्वी जे काही पेविंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथं सेटलमेंट थोडी झालेली आहे, त्या पलीकडे काही झालं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस 2-3 दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपासची.
सर, या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतं, तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही?
हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागवू आणि त्याच्या जे काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात. मी आता पाहणी केलेली आहे, आदेश दिलेले आहे, पाहणीनंतर मी देईल आता.
पण काय वाटतं तुमचं म्हणजे?
नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये, हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही. धन्यवाद, thank you.
यावेळी अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, उपअभियंता अजित पाटील, मे राज सुतार आर्ट क्रिएशनचे प्रतिनिधी त्रिविक्रम प्रभुगावकर, स्वातंत्र्य गुणवत्ता सल्लागार CN Kulkarni, कनिष्ठ अभियंता सूरज गिरी, अभियंता श्री बावणे आदी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Malvan.